धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. Sharad Pawar जर हो म्हणले तर त्याचा अर्थ नाही असतो आणि ते जर नाही म्हणले त्याचा अर्थ हो असतो. हे अगदी शेंबड्या पोराला माहीत आहे. फक्त त्यांचे जे चाय बिस्कुट पत्रकार आहे लिब्रांडो, त्यांना पवार जे म्हणले ते मुद्दाम जाहीर बातमीमध्ये मोठं करून सांगायचं असतं. बाकीचा जो काय अर्थ कळायचा तो सगळ्यांना कळलेला असतो. आताही राष्ट्रवादी Congress ला मुख्यमंत्री पदात रस नाही अशी बातमी त्या या सगळ्या चाय बिस्कुट पत्रकारांना हाताशी धरून पवारांनी छापून आणली. म्हणजे मी जाणीवपूर्वक असं वाक्य वापरते की बातमी छापून आणली, पवार असं बोलले की नाही असं नाही म्हणत मी, कारण की पवार बोलल्यापेक्षाही पवारांनी बोललेल्याचा काय अर्थ समोर न्यायचा आहे हे ते चाय बिस्कुट पत्रकार ठरवतात. आता पवार नाही म्हणजे हो किंवा हो म्हणजे नाही कसं असतं तुम्ही लक्षात घ्या. मी तुम्हाला एक ठळक सात आठ घटना सांगतो, म्हणजे तुम्हाला सहजपणे ते सगळा ताळा जुळवून घेता येऊ शकेल. एकोणीसशे ऐंशीला इंदिरा गांधी केंद्रामध्ये निवडून आल्या, जनतेचा मला पाठिंबा आहे, त्याच्यामुळे सगळी विरोधी पक्षांची सरकार धाडधाड त्यांनी पाडून टाकली. तीनशे छप्पनचा वापर करत, संविधानवादी पक्ष आहे ना, आज त्यांचे जे सगळे पिलांटू पंटर जे हातामध्ये संविधान बचाव संविधान बचाव हे करतात ना, त्यांच्याच पूर्वज असलेल्या इंदिरा गांधींनी नऊ राज्यातली सरकार काहीच नाही, कारण काहीच दिलेलं नाही की त्या राज्यपालांकडून ती चिठ्ठी देऊन घेतली स्वतःच्या सोयीची आणि राष्ट्रपतींनी ती सरकार बरखास्त करून टाकली. कारण काय, तर लोकांचा पाठिंबा मला आहे, त्यांना नाही. त्याच्यामध्ये एक सरकार शरद पवारांचं पण होतं Maharashtra तलं. इंदिरा गांधीला मिळालेला पाठिंबा पाहिल्याच्या नंतर ह्यांचे वैचारिक गुरु असलेले यशवंतराव चव्हाण Congress मध्ये गेले आणि शरद पवारांना असं म्हणले की बाईला लोकांचा पाठिंबा आहे, जनमानसाचा आपण कदर त्याची केली पाहिजे, जनमताच्या कौलाची, आणि आपण Congress मध्ये गेलं पाहिजे. शरद पवार म्हणले नाही. गुरु गेले Congress मध्ये, शरद पवार Congress मध्ये गेले नाहीत एकोणीसशे ऐंशीला. ऐंशी ते पंच्याऐंशी या काळामध्ये त्यांनी समाजवादी Congress नावाचं, नंतर पुलोद नावानं निवडणूक लढवल्या, सगळा ड्रामा केला. त्यांचे गुरु यशवंतराव त्यांचं निधन झालं, इंदिरा गांधींची हत्या झाली. शरद पवार म्हणले होते नाही, नाही म्हणजे हो, उलटले आणि लगेच Congress मध्ये गेले एकोणीसशे शहाऐंशीला. याच छत्रपती संभाजीनगरला आमखास मैदानावरती राहुल राजीव गांधीच्या उपस्थितीमध्ये Congress मध्ये भव्य प्रवेश, Congress चे हात बळकट करण्यासाठी, जेव्हा की Congress चे लोकसभेमध्ये चारशे चौदा खासदार होते. Congress चे हात बळकट करण्यासाठी स्वतः शरद पवार आणि इथले छत्रपती संभाजीनगरचे तेव्हाचे खासदार साहेबराव पाटील डोणगावकर असे दोनच खासदार होते भर संसदेमध्ये त्यांचे, आणि ते चारशे चौदा पक्षाच्या राहुल राजीव गांधींचे हात बळकट करण्यासाठी निघाले होते. नाही म्हणजे हो.
Congress मध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची आट होती की मला मुख्यमंत्री करा, मी Congress बळकट करतो. शरद पवारांचे चोपन्न आमदार होते, Congress चे काहीतरी एकशे साठ होते, सगळे मिळून जवळपास दोनशे सव्वा दोनशेच्या पुढं Congress चे आमदार झाले विधानसभेमध्ये. आता Congress चे हात बळकट करायचे तर ज्या Congress चे दोनशे सव्वा दोनशेच्या जवळपास आमदार विधानसभेमध्ये आहेत त्याचे हात बळकट करण्यासाठी शरद पवारांना Maharashtra मध्ये मुख्यमंत्री करण्यात यावं अशी सगळ्यांनी मिळून मागणी केली. त्यांचे त्यांचे जे पंटर आहेत त्यांनी राजीव गांधीकडे. शरद पवारांचं बळकटीची व्याख्या बघा, म्हणजे हा म्हणजे नाही कसं, नाही म्हणजे हो कसं. एकोणीसशे नव्वदची विधानसभेची निवडणूक शरद पवारांनी दोनशे चोवीसच्या जवळपास Congress चे आमदार ज्या विधानसभेमध्ये होते त्या Congress ला अजून बळकट करण्यासाठी लढवली. त्याचा परिणाम म्हणजे विधानसभेचे निकाल लागले, Congress चे आमदार निवडून आले एकशे एक्केचाळीस, Congress चं साधं बहुमतही घटलं. शरद पवारांची जी व्याख्या आहे बळकट करण्याची, आणि पहिल्यांदाच भाजप सेनेच्या रूपानं नव्वद इतका तगडा, नव्वद इतकी संख्या, इतका तगडा विरोधी पक्ष समोर आला की जो काँग्रेसी परंपरेतला नाही. पवारांचं जे काही गणित आहे बघा, Congress बळकट कशी करायची ते ही अशी करायची. एकोणीसशे पंच्याण्णवची विधानसभा आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभेमध्ये शरद पवार हे परत एकदा Congress चे मुख्यमंत्री होते Maharashtra त. ते वरती केंद्रात गेले, वापस आले, पी व्ही नरसिंहरावांनी त्यांना कसं तिथे टिकू दिले नाही. आपण ते राजकारण नंतर चर्चा करू. मी तुम्हाला Maharashtra पुरतं सांगतो. आता विधानसभा निवडणूक तोंडावर आहे ना, आता पुन्हा Congress चे हात बळक बळकट करायचे आहेत. Maharashtra मध्ये Congress ची सत्ता आहे, त्या Congress ची सत्ता बळकट करण्यासाठी त्यांनी Shivsena फोडली, छगन भुजबळ गेले, जनता दल फोडलं, बबनराव पाचपुते त्यांना घेऊन गेले, बाकी काय अपक्ष सगळे गळाला लावून सगळे मिळून अशी बळकट अशी Congress करायसाठी पवारांनी एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक स्वतः मुख्यमंत्री असताना स्वतःच्या नेतृत्वाखाली लढली Congress कडून. Congress बळकट झाली. बळकट अशी झाली की Congress चे एक्क्याऐंशी खासदार आमदार निवडून आले. भाजप सेनेचं सरकार पहिल्यांदाच सत्तेवरती आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. ही शरद पवारांची Congress बळकट करण्याची व्याख्या आहे. आणि त्याहीपेक्षा आपल्याच पक्षामध्ये राहून बाकीच्यांना तिकीट देत असताना आपले काही बंडखोर त्यांना तुम्ही पवारांनी उचकावलं, बंडखोर म्हणून उभं केलं, त्याच्यातले बावीस जण अपक्ष म्हणून निवडून आले. ह्या बावीस जणांनी भाजप सेना युतीला पाठिंबा दिला. भाजप सेना युतीला यांनी पाठिंबा दिला, ते सरकार सत्तेवरती आलं, ते सरकार नव्याण्णवला गेल्यानंतर हे सगळे लोक उठले आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये गेले. त्याच्यावरून आपल्याला ते कळू शकतं. आता एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभेची निवडणूक, पवारांनी इश्यू केला होता की लोकसभा आणि विधानसभा एकत्रच होती तेव्हा इंदिरा सोनिया गांधीच्या विदेशीपणाचा मुद्दा उपस्थित केला, Congress मधून बाहेर पडले, निवडणूक लढवली, आठ खासदार काहीतरी निवडून आले, चोपन्न आमदार निवडून आले.
ज्या Congress च्या विरोधामध्ये, ज्या सोनिया गांधींच्या विरोधामध्ये तुम्ही त्यांच्या विदेशी नागरिकत्वाचा प्रश्न उपस्थित करून बाहेर पडून पक्ष स्थापन केला होता, निकाल लागल्या लागल्या पवार उठले, Congress बरोबर त्यांनी सत्ता स्थापन केली, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. हे तेच विलासराव ज्या विलासरावांना एकोणीसशे पंच्याण्णवला भर त्यांच्या स्वतःच्या गावात म्हणजे आपल्या आपल्या होम पिचमध्ये, आपल्या गल्लीत लातूरमध्ये पाडलं होतं पवारांनी. पंच्याण्णवला पवार Maharashtra चे मुख्यमंत्री होते तेव्हा विलासराव देशमुख यांना याच लातूरमध्ये शिवाजीराव पाटील कव्हेकराकडून पराभव स्वीकारावा लागला होता. त्याच विलासरावांकडं साठी एकोणीसशे नव्याण्णवला पवारांनी Congress ला पाठिंबा दिला, ज्या सोनिया गांधीच्या विदेशीपणाचा मुद्दा उपस्थित केला होता, ज्या विलासरावांना पाडलं होतं त्याच विलासरावांना पाठिंबा दिला सरकार आलं. आता मी तुम्हाला दोन हजार चौदाचं सांगतो. चड्डीवाल्यांच्या हातात देश देणार नाही, अशांच्या ह्याच्यात हे करणार आहे का, हे सगळे वक्ते तर वक्तव्य त्यांनी नंतर केले, पण त्यांचा आधीपासूनचा तसा रोख असायचा. पूर्णपणे विरोध म्हणजे विधा लोकसभेला जेव्हा मोदी निवडून आल्याच्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं जातीवादी आणि संघाचं कसं सुरू आहे हा प्रचार करणाऱ्या पवारांनी अचानक निवडणुकीचे निकाल पूर्ण लागलेले नसताना एकशे बावीस आमदार निवडून आलेल्या भाजपला बाहेरून पाठिंबा दिला सरकार स्थापन करण्यासाठी आणि दोन महिन्यात सांगितलं की स्थापनेसाठी पाठिंबा होता, सरकार चालवण्याची आमची जबाबदारी नाही. मग Shivsena त्यांच्याबरोबर आली, उद्धव ठाकरेंच्याला तेरा चौदा मुख्यमंत्री पद भेटले. पुढची गोष्ट आहे दोन हजार एकोणीसची गोष्ट सांगतो तुम्हाला आता, आत्ताची मागची विधानसभा निकाल लागल्याच्या नंतर जेव्हा पत्रकार सरकार स्थापन होत नव्हतं, उद्धव ठाकरेंचं आणि भाजपचं फाटलं होतं, पत्रकारांनी जेव्हा शरद पवारांना विचारलं की पवार म्हणाले की आम्हाला काय विचारतं, आम्हाला जनतेने तर विरोधी पक्षात बसायचा कौल दिलेला आहे, भाजप Shivsena ला विचार, असं पत्रकारांना त्यांनी उत्तर दिलं. अशा बातम्या छापून आल्या आणि आठ दहा दिवसामध्ये महाविकास आघाडी स्थापन होऊन उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्रीपदी शपथविधी झाला शरद पवारांच्या मांडीवर बसून. पवार नाही म्हणले की त्याचा अर्थ हो घ्यायचा, पवार हो म्हणले की त्याचा अर्थ नाही घ्यायचा, पवार बळकट करतो म्हणले की तो पक्ष क्षीण होतो, हे सगळ्यांना माहीत झालेलं. म्हणून मी तुम्हाला एकोणीसशे ऐंशीची विधानसभा, पंच्याऐंशीची विधानसभा, नव्वदची विधानसभा, पंच्याण्णवची विधानसभा, नव्याण्णवची विधानसभा, चौदाची विधानसभा आणि एकोणीसची विधानसभा आता येऊ घातलेली, ह्या सगळ्याचे म्हणजे सातचे तुम्हाला मी ठळक अशी उदाहरणं त्याच्यामुळे दिली. तेव्हा आता जेव्हा पवार असं म्हणतायत की राष्ट्रवादी Congress ला मुख्यमंत्री पदामध्ये रस नाही, ही बरोबर त्याचा अर्थ म्हणजे ती बातमी आली त्याचा अर्थ मी परत सांगतो, पवार काय बोलले असं मी म्हणतच नाही, जी बातमी छापून आलेली आहे, आणल्या गेलेली आहे, त्याचा अर्थ सरळ असा साधा होतो. पवारांनी संकेत दिलेले आहेत की माझ्याशिवाय मुख्यमंत्री पद असणार नाही. जे काही आणि पवारांचं सगळं कॅल्क्युलेशन हे निकालाच्या नंतरचं असतं, आधीचं नाही.
निकाल लागल्याच्या नंतर जे निवडून आलेले लोक आहेत त्यांना घेऊन पवारांचे सगळे खेळी सुरू होतात. त्याच्यावरची वसंतवाणी, नाही म्हणे रस मुख्यमंत्रीपदी टाळी ब्रह्मानंदी काकांचीही. नाही म्हणजे हो काकांची पद्धत बारामती रीत ओळखावी. खुर्चीसाठी सारे काँग्रेसी जोरात पटोले थोरात जोशमध्ये. खुर्चीसाठी चाले उद्धवाचा हट्ट मनामध्ये घट्ट मनसुबा. निकालानंतर आकड्यांची स्थिती तशी परिस्थिती ओळखावी. ढवळावे पाणी उडावा गोंधळ हेतू हा केवळ जाणावागा. काकांच्या वाक्याचा इतुकाचा अर्थ चर्चा ती निरर्थ कांत म्हणे, चर्चा ती निरर्थ कांत म्हणे. ठरवून ठरवून पवारांनी हे त्या मोहळावरती दगड मारावा तसा मारून टाकलेला आहे. आता त्या माशा उठत राहतात, चर्चा होत राहती. नितळ पाणी पवारांनी दगड टाकून ढवळून टाकलेलं आहे, ते आता गढूळ होतं, तरंग उठतात, ते नितळ होऊन स्थिर होईपर्यंत काळ लोटलेला असतो, तोपर्यंत निकाल लागलेला असतो आणि लागलेल्या निकालाप्रमाणे जे काही आकडा आहे त्याच्याप्रमाणे पवारांनी काहीतरी वेगळीच चाल खेळलेली असते. किंवा पवारांची चाल जरी फसली तरी त्यांचे जे सगळे लिब्रांडो पत्रकार आहेत, चाय बिस्कुट पत्रकार आहेत, ते का काकांची कशी चाणक्य नीती आहे, कुटील नीती आहे, त्यांचा डाव कसा आहे असं सांगण्यामध्ये रमून गेलेले असतात. पाहूयात वाट, निकाल काय लागतो तोपर्यंत. इथेच थांबूयात. धन्यवाद.